तर ओम साईराम सर्वांना. तर कशाच सर्व तर मजेतच असणार. मी तुमचा लाडका प्रशांत जाधव. तर आज माझ्या दिलखुश अण्णांचा साखरपुडा आहे. तर मी आज चाललो आहे साखरपुड्याला. तर आमच्या सर्व घरातली फॅमिलीच गेलं आहे, तर मी एकटा चाललो आता. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर कंटिन्यूस राहा ब्लॉगला आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर आता मी चाललो आहे, डायरेक्ट भेटतो. आता नवरा निघालेला आहे.
चला.
तर आता नवरा निघाला.
जाऊ का चप्पल?
भावड्या बघा. मी निघाले दादा. नवरीचा मंडप इथंच आहे बघा.
सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
इथं उभा राहा, चप्पल काढ.
ओके ओके.
इथं बाजूला चप्पल काढ, इथं उभा राहा.
सारखं बरा.
आमच्या भावडचा आला म्हणजे चांगला फोटो.
बावड्या तर बघ कसा आहे.
कोण नाही? हा, या.
येऊ द्या.
हे पण नाही काढलं.
तू आज जा, तू आज जा, तो पण आतमध्ये नाही. एक त्या
युट्यूबर आहे आणि बिल्ली मारतो, बघूया ट्राय. हे ह्याच्यात बिल्लीच ना उचलत. बघूया हा उचलता काय. हा उचलतच नाही, तरी पण बोलत मेहनत करीन मी. हा आता उठलेली पण तोंडावर वळला. आता परत एकदा जातोय. अनसक्सेसफुल झाला ह्याचा.
मानस मानस दाखव रे मारून.
मारून दाखव बिल्ली, मारून दाखव. ह्याला पण नाही येत.
नंतर जा मानस जाऊ दे.
मानसला जाऊ दे, मानसला जाऊ दे. मानस बघूया मारत काय.
ह्याला येत बरोबर.
आम्हाला क्लास घ्यायला गेले यासोबत तुझ्यापासून. माणूस क्लासला येतो तर.
हे शिकव रे ह्याला.
ए, थांब आधी मला बघू दे एकदा.
तर भावड्या गेलेला आहे. उई, इकडे कुठे घुसवतोस तू? ए भिंतीत घुसवतात. तर साखरपुड्याचा समारंभ चालू होत आहे बघा. थोडक्यात दाखवतो तुम्हाला. अण्णा पण इथं बसले. इथं सर्व महिला मंडळ जेवणाची तयारी करतात बघा. बघू शकता इथं जेवणाची तयारी करताय. साखरपुडा समारंभ चालू होत आहे आता.
माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे, त्यासाठी मंडळी जमवली आहे. हो हो, गेलो होतो आम्हाला.
बोला.
किती वेळाला येऊन गेले इथं?
जा, जा, ते पुढं जा. जा, बोल, बोल.
त्याला विचारू
कशासाठी मागवले?
ना.
हो, विचारतो रे, विचार, त्याला पण विचारतो त्याला.
त्यांना विचारू. आता किती वेळाला येऊन गेले इथं? हा, बामणाजवळ जमला ना सर्व?
व्यवस्थित झालेलं ना? बस बस बसा खाली. आता त्यांची तयारी बघा. तोंड वगैरे वाचतो. बरं बरं आहे सगळं.
दोघांना दोघांना वाचू दे, नंतर सह्या होती त्याच्यावर.
बरं झालं सर्व. सहाय करतील, सहाय करतील त्याच्यावरती. का देवाच्या पाया पडा होय सर्व काय होय आहे ना रे, मंजूर आहे ना? देवाच्या पायावर पडशील नाही अशा नवरा इथं बसवायचा प्रकाशात इथं, आणि परत नवरा असा काढून असा गाव गावात वर आणायचा. या इकडे.
व्हिडिओ शूटिंग.
तो तर विचारतोय अरे यार. हा.
नाही पाच जणी सुकन्या कुठे गेली? सुकन्या तिला ना भरला सगळं.
हे चला तिला
कोण दुसरी भरली आता?
हा हा सगळ्यांना राहू द्या.
कोण आहे ग? नाव नाव नावाचं कोणाचे आहे? नावाचं कोणाचं आहे?
ते चालू आहे सर्वांची बघा. भावड्या versus Shravan, one B one custom चालू आहे इथं. बघू शकता इथं नाचतात वगैरे. भावड्याने धरला आणि त्याला बघा खूप जोरात मस्ती झाली आहे. माणूस बघा उड्या मारते.
झाला ना? झाला घ्या. मला तर नाही गाणं बोलताय. बडबडला थोडासा. या बाबूला घ्या.
काही इथं बघ.
पकडले नाही, पकडले नाही.
समोर.
घ्या, घ्या, बरोबर.
एक एक एक
एक एक घ्या, एक एक घ्या.
तू घ्या घ्या, एक एक ठोका. पाच पाच करा. आपल्याला मुसला भरपूर आहे.
तिला आता डाव्या हाताने सांगा का मगाच राहिला.
केला तू?
असा नाही, असा.
व्हिडिओ घेताना त्यांचं तोंड.
हम्म. ते पाय पण मोठ्या मोठ्यांच्या.
केला मसाले का केला तू?
ए बा. आणि पप्पाच्या पण आणि जा जाऊ दे तिला, नंतर ती सर्वांच्या नमस्कार करत. मम्मीच्या पण
आता
आणि जाऊ दे तिला बाहेर. ए,
नवरी पाया पडत आहे.
ए, नंतर सर्वांचे पड इकडे आधी. रडायचं नाही, नंतर रडायचं आहे. आधी नमस्कार कर, आईला जाऊ दे बाहेर. नंतर सगळ्यांच्या पाया नमस्कार करायला पाहिजे. जा बाहेर जाऊ दे.
झाला सका ए याच्या तर पप्पाच्या पाय पड. ए.
ए पप्पाच्या आधी जा हिला घेऊन. त्यानंतर सर्वांचे नमस्कार कर एकाने एकाने
संकल्पाला मिशी आली, संकल्पाला मिशी.
नमस्कार करा सर्वांना.
कुणाला? संकल्पाला. ह्याला पण आले.
साऱ्या सकाळपासून तिला तयार केलं होतं, एक पिन नाही लावला तिथं.
नाही ना.
ते करवले कोणतरी सोबत राहते.
बाहेर.
ए हिला घे.
रडू नको राया, तुला जेवायला दे.
साखरपुडा समारंभ चालू झालेला आहे आता.
शाबास शाबास शाबास.
तुमच्याकडे अशी पद्धत आहे.
तुमच्याकडे अशी पद्धत राहते का?
शंकर पांडुरंग जाधव यांचा मुलगा असून माझे शिक्षण अकरावीपर्यंत झाले असून माझे लग्न श्री कैलासवासी पांडुरंग नारायण खोपटकर, राहणार मारळ, यांची मुलगी पुष्पा पांडुरंग खोपटकर हिच्यासोबत बरोबर हिच्यासोबत बरोबर पाच मे दोन हजार पंचवीस रोजी आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकी भान ठेवून पुढील सत्यकथा करीत आहे. माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलीशी प्रेम अथवा विवाह संबंधी काही संबंध नाही. मला कोणतेही आजार वा व्यसन नाही. असल्यास प्रतिसंस्था जीवनात ठेवून माझ्या संसाराबद्दल ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. सदर प्रतिज्ञापत्र सामाजिक बांधिलकी ठेवून कठोरपणे पालन करीन. प्रमाणपत्र कथेत केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणतेही कोणत्याही दा दवाखान्यात अथवा दबावाखाली अथवा भेटीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षर करीत आहे.
मी श्री पांडुरंग नारायण खोपटकर यांची मुलगी असून माझे शिक्षण पर्यंत झाले असून माझे लग्न श्री शंकर पांडुरंग जाधव, राहणार मारळ, यांचा मुलगा दिलखुश शंकर जाधव यांच्यासोबत पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडून मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीने मान ठेवून पुढील सत्यकरण करीत आहे. माझे या यापूर्वी व आता कोणत्याही मुलाशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनाचे बांधण ठरेल असे कोणतेही संबंध नाही. मला कोणताही आजार अथवा.
हा, विचार त्यांना विचारत आहे काय तुला काय अं, मान्य आहे ना? त्यांच्या दबावाखाली नाही ना? त्यांच्या दबावाखाली नाही ना? मला लास्टला निर्णय. मराठी मराठीतले. खाली पप्पाची.
बसा बसा खाली.
पहिला घाल, पहिला घाल आणि मग इथे बघ. आता इथे बघ.
हे बघ, हा त्यांचा आहे, हा त्यांचा आहे. हा हा खालचा.
थोडी एक त्याच सह्या करावं, आता तिकड झालं त्याच करा, गावात त्याच सह्या करा.
एकेकाने
खा खा तसं नाही, आता नाही, तोंडाला. हा, ये, घे, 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 लवकर घे.
आता तू
इकडं बरं, इकडं. खाल्लं पाहिजे का?
हे सर्व खाऊन टाका, सर्व खायचं ते.
कुमार आहे, कुमारच्या खाली दोन
पहिले का आजच्या यजमानी आहेत बघा.
हे थांब, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ जरा. हा, फोटो काढा.
बघा का यजमानी आहेत. काला काला कलवा.
बंडे आधी घ्या, भले तारीख फिक्स झाली. आणि घ्या सुपारी या बंड्याची.
फरसाण घ्या सर्वांनी.
बंडे तारीख फिक्स झाली, यांना सुपारी घेऊन ठेवा आधी.
सर्वांनी फरसाण घेतलेला आहे.
गयाना घेऊन ठेवा.
हो, बघा इथं लुटण्याची पद्धत. या तुम्ही पण खायला.
फोटो पडा ताट ठेवून.
तुमच्याकडे पण अशी पद्धत असते का सांगा कमेंटमध्ये.
आणि हा सुदेश. हाय हाय गाईस, हे घे. ये हाय आमचा सुदेश सुदेश.
यजमानी. तर आता साखरपुडा वगैरे झाला आहे, तर आता साखरपुड्याचा कार्य कार्यक्रम पण आटपला आहे. तर तुमच्याकडे पण असाच असतं का कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे असाच असतो सर्व काही कार्यक्रम. तुमच्या इकडे पण असतं तर कमेंट करून सांगा. तर आता पूर्ण जेवणा वगैरेची व्यवस्था केलेली आहे इथं. तर तुम्हाला दाखवतो, सर्व मंडळी तिकडे बसली. तर तुम्हाला जेवणाची कार्यक्रम पण दाखवतो, पुढे भेटतो.
सगळाच बंद कराय हो. पायरीवर बसला गप.
नवऱ्याची सेटिंग चालू आहे काहीतरी, जेवणाबद्दल काहीतरी सेटिंग चालू आहे बघा.
साखरपुडा वगैरे झाला आहे, तर आता सर्व आम्ही घरी चाललो आहे. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. सर्व जर घरी चालली तर ब्लॉग मी इथंच एंड करतो. दाखवतो, अण्णा वगैरे पण आलेत बघा, आत्ताच आलेत. नाही येणार, तुम्ही येणार होतो बा. हा ब्लॉग मी इथेच एंड करतो, दुसऱ्या ब्लॉगला भेटतो डायरेक्ट.
हा ब्लॉग इथेच एंड करतो, दुसऱ्या ब्लॉगला भेटतो.
हा, बघा, मोठ्या मोठ्या वस्तू घेऊन आले एकदम. आता काय ना कुठे?